नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. मधुभाऊंच्या समोर तर आता हे सत्य आलेलं आहे की सायलीच खरी तन्वी आहे, पण त्यांच्यावर नागराज हल्ला करतो, त्याचमुळे मधुभाऊ कोमात जातात. पण मात्र उपचारादरम्यान ते वारंवार सायलीला हे सांगण्याचा प्रयत्न करतात की रविराज आणि प्रतिमा तुझे खरे आई वडील आहेत. पण त्यावेळेस परिस्थिती अशी असते की सायलीला मधुभाऊंचा इशारा समजत नसतो. पण काही दिवसातच आपल्याला पुढे पाहायला मिळेल की सायली अर्जुन मधुभाऊंना आता घरी घेऊन आलेले असतात. त्यावेळेस सायली मधुभाऊंशी बोलत असते आणि मधुभाऊ आता इशारा करत असतात रविराज आणि प्रतिमाच्या फोटोकडे. तर आता सायली आता त्यांचा फोटो हातात घेत मधुभाऊंना विचारू लागते की तुम्हाला त्यांच्याबद्दल काही सांगायचं आहे का? तर मधुभाऊ होकाराचा इशारा करू लागतात. तेव्हा सायली विचार करू लागते की तुम्हाला नक्की रविराज आणि प्रतिमा आत्याबद्दल काय सांगायचं आहे? पण मधुभाऊंना काही बोलता येत नसतं, ते फक्त आपल्या डोळ्यांनी हे करत असतात. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि तो सायलीला म्हणतो की अद्वैतने सांगितलं होतं की मधुभाऊंना तुझ्या आईवडिलांबद्दल माहिती पडले काहीतरी, कदाचित मधुभाऊंना मधुभाऊ हे सांगण्याचा प्रयत्न करत असतील असं अर्जुन सायलीला म्हणतो. मग सायली म्हणते की मधुभाऊ रविराज सर आणि प्रतिमा त्यांच्याकडे फोटोकडे का हात दाखवत आहे? तर अर्जुन नकळतपणे बोलून जातो की हेच तर तुझे खरे आई वडील नाहीत ना? तर मधुभाऊंना अर्जुनचं बोलणं ऐकल्यानंतर हातपाय हलवू लागतात. तर मित्रांनो, आता मधुभाऊंचा हा संदेश अर्जुन आणि सायलीला समजेल का हे पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.